नमस्कार, माझे नाव कविता विजय गाडवे, मुक्काम पोस्ट बोपर्डी, तालुका वाई, जिल्हा सातारा. आज आम्ही आपणा सर्वांसाठी घेऊन आहोत येत आहोत गौरी सजावट पर्यावरण पूरक माणुसकीचे झाड. आज या अनोख्या माध्यमातून आपण पाहत आहोत, झाडे आपल्याला काय देतात. झाडे प्राणवायू प्रदान करतात, झाडे जमीन स्वच्छ ठेवण्यास मदत करतात, झाडे आवाजाच्या प्रदूषणाला कमी करतात, झाडे वादळाचा प्रभाव कमी करतात, झाडे वादळी पाण्याला शमवतात, झाडे शरीराला घातक वायूपासून शोषून घेतात, झाडे हवा शुद्ध करतात. आज आपण पाहत आहोत की आपल्या भारत देव मातासुद्धा यासाठी आलेल्या आहेत, त्याही जनजागृती आपल्यासोबतच करत आहेत. झाडांना जगवाल तरच सुखाने जगाल, वृक्ष जगवा जीवन फुलवा या माध्यमातून आपण घेऊन येत आहोत. झाडे नसेल घाटात तर होणार अपघात. आपण पाहतो की आता सध्या रस्त्याची कामं खूप चाललेली आहेत आणि रस्त्याच्या कामातून आजूबाजूची वृक्षतोड अतिशय मोठ्या प्रमाणात होत आहे आणि ही हानी रोखण्यासाठी आपण पाहत आहोत की रस्त्यावरचे गाड्या आहेत तर त्यांचे अपघात आपण रोखू शकत नाहीत, कारण की त्यांना आजूबाजूला संरक्षण भिंत कोणतीही नाही. पण त्याच तुलनेत आपण जर पाहता इथं पाहत असाल की आपण गाडी चालवणारे वाहक असतील अथवा पादचारी असतील, त्या प्रत्येकाने एक झाड माणुसकीचे जर जा रस्त्याच्या भोवताली लावले तर निश्चितच ही होणारी हानी आपण टाळू शकतो. झाडे लावल्यामुळे जमिनीची धूप थांबेल आणि आपण सुरक्षित प्रवास करू शकतो. आपण आपलं घर आहे आणि घराच्या अवतीभोवती आपण वृक्ष लागवड केली तर आपल्याला निश्चितच चांगले आयु आरोग्य लाभू शकतं, कारण निसर्ग नक्कीच आपल्याला चांगले आरोग्य देण्याच्या प्रयत्नात असतं. पण आपण आपल्या मिळणाऱ्या घरासाठी आजूबाजूची वृक्षतोड करतो आणि होणारे परिणाम आपल्या आरोग्यावरती होतात. झाडे लावू घरोघरी, पर्यावरण राखू गावोगावी या माध्यमातून आपण हा छोटासा उपक्रम घेतो की घरामधलं सांडपाणी जे आहे ते आपण असंच वाया घालवतो, तर ते सांडपाणी वाया न जाता घरातील सांडपाण्याची प्रक्रिया आपण इथं करू शकतो आणि इथं वृक्ष लागवड किंवा फळभाज्या आपण घेऊ शकतो आणि निश्चितच रसायनमुक्त आपण त्या फळभाज्या आपल्या घरासाठी वापर करू शकतो. आपण पुढे पाहत आहोत की मंदिरामध्ये मनशांतीसाठी लोकं जातात, पण हल्ली आपण मंदिरं ओस पडलेली दिसतात की आजूबाजूला कोणतेही वृक्ष नाही आहे, त्यामुळं मनस्वास्थ्य लाभणं खूप कठीण होतं आहे. तिथं गेलं तरी नुसतं देवदर्शन केलं जातं, पण मनशांती आपल्याला तिथं मिळत नाही. पण हेच जर आपण प्रत्येक मनुष्य मंदिराच्या ठिकाणी गेल्यानंतर एका एक माणसाने एक माणुसकीचं झाड आजूबाजूला लावलं तर मनशांती आपण निश्चितच इथं मिळवू शकतो. तसेच लाखो प्रमाणात येणारे भक्तांनी प्रत्येकानं तिथं असलेल्या पाण्याचा वापर केलेला तो पाण्याचा वापर आपण निश्चितच ह्या झाडांसाठी करू शकतो आणि एक चांगलं नंदनवन मंदिराभोवती आपण फुलवू शकतो. आपण येऊया हॉस्पिटलकडे. हॉस्पिटलकडे जाणारे साधारण रुग्ण जे असतात ते मोठ्या संकटांना तोंड देणारे पण असतात. काहींचं आरोग्य बऱ्यापैकी चांगलं असतं, पण आता आपण निश्चितच पाहिलं आहे की कोरोनासारख्या संकटांना आपण सामोरे गेलो आहोत सगळेजण आणि त्यावेळेस आपल्याला नैसर्गिक ऑक्सिजन न मिळता आपल्याला कृत्रिम ऑक्सिजनची खूप गरज भासली. पण आपण हल्ली पाहत आहोत की हॉस्पिटलच्या आजूबाजूला कुठेही अशी वृक्ष लागवड केलेली दिसत नाही. परंतु अशी हॉस्पिटलच्या शेजारी जर वृक्ष लागवड केली, जे की ऑक्सिजन देणारे वृक्ष आपण तिथं लावले, तर निश्चितच कृत्रिम ऑक्सिजनची आपल्याला गरज भासणार नाही. इथंही येणारे रुग्ण हे भरपूर प्रमाणात असतात आणि तिथंही पाण्याचा वापर होतो. तोच हॉस्पिटलमधला सांडपाण्याची प्रक्रिया करून आपण तिथंही वृक्ष लागवड चांगल्या पद्धतीनं करू शकतो. आता आपण येऊया शाळेकडे. शाळेकडे तर असंख्य विद्यार्थी शिक्षण घेत असतात आणि हे शिक्षण घेत असताना निश्चितच आठ तास एका शाळेमध्ये असल्यानंतर पाणी हे लागतंच आणि हात पाय धुण्यासाठी जो वापर होणारा आहे विद्यार्थ्यांकडून पाणी, त्याच पाण्याचा आपण सदुपयोग करून जर शाळेची परसबाग फुलवली तर निश्चितच आपल्याला फुलबाग, फळबाग ह्या माध्यमातून घेता येऊ शकते आणि आपल्याला विद्यार्थ्यांना शिकवण्यासाठी निश्चितच उत्साहानं निसर्गाच्या सानिध्यामध्ये मुलांना शिकवता येऊ शकतो. आणि ह्या सगळ्या माध्यमातून आपण पाहतोय की आमचे बंडोजी पंत आपल्या सगळ्यांसाठी एक मेसेज घेऊन आलेत, वृक्षवल्ली आम्हा सोयरे वनचरे. आपण इथं पाहतच आहोत की हिरवी हिरवी घार गार झाडे लावल्यामुळे निश्चितच आपल्याला बरेचसे उपयोग होत असतात. आम्हीही तसाच एक उपक्रम राबवतो, झाड तेथे पाखरू धरतीची लेकरू या माध्यमातून आम्ही एक झाड माणुसकीचे लावून विविध प्रकारे उपक्रम साजरे करत असतो. सणासुदीला म्हणा किंवा वाढदिवसाला आम्ही माणुसकीचे झाड लावून निश्चितच एक अस्तित्व जपत असतो. आपण इथं पाहतच आहोत झाडे लावायची कशासाठी, तर पक्ष्यांच्या घरट्यासाठी. आता बरेचसे पक्षी आपले स्वतःचं अस्तित्व गमावत आहेत, कारण की त्यांना पुरेसं झाड किंवा संरक्षण मिळत नाही आणि तेच माध्यम आपल्याला इथं वापरायचं आहे की झाडाचा उपयोग करून आपल्याला पक्ष्यांचं संवर्धन करायचं आहे. माकडे असतात जिथे की जे जिथं झाडं असतात तिथंच ती माकडे त्यांचा रहिवास असतो आणि ह्या सगळ्या माध्यमातून आपल्याला पर्यावरणाला एकच माध्यम महत्त्वाचं आहे, ते म्हणजे झाड. म्हणून झाडे लावा, झाडे जगवा, झाडे वाढवा. धन्यवाद.